अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखपोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा दुय्यम कारागृहात कैद्यांचा राडा राड्यात पोलिसांना झाली मारहाण कोपरगाव येथील दुय्यम कारागृह येथे असलेल्या कैद्यांमध्ये आपापसात आप राडा चालू असून सहाय्यक फौजदार सोडवण्यासाठी गेले असता त्यांना देखील लाथा बुक्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे दरम्यान या घटनेमुळे कारागृहात खळबळ उडाली आहे किरण अर्जुन आजवे व मयूर उर्फ भुऱ्या अनिल गायकवाड असे आरोपीचे नाव असून सध्या दोन्ही आरोपी हे कोपरगाव दुय्यम कारागृहात कैदी आहे या प्रकरणी सहायक फौजदार यशवंत भीमराव पांडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात या दोघांविरुद्ध तक्रार देऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे जनतेचे संरक्षण करणाऱ्या पोलिसांवरच जर कारागृहात असे हल्ले होत असेल तर सर्वसामान्य जनतेचे पोलीस कसे संरक्षण करणार असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे